आषाढ महिना सुरू झाला की आषाढातील जत्रेतील देवींच्या गाण्याचे, वाद्याचे आणि पोतराजांच्या घुंगरांचे आवाज कानावर पडतात. नगर शहरात गेल्या वीस वर्षापासून तृतीयपंथी लोक यल्लमा देवीची यात्रा साजरी करतात. समाजात वावरताना आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत अशी खंत मनात ठेवून दुःखाच्या छायेत जगणारे तृतीयपंथ आजही यात्रेच्या निमित्तानं आनंदात असतात. यल्लमा देवीच्या मिरवणुकीत सहभागी झालेले पाहूयात यात्रेचा एक विशेष वृत्तांत. आषाढ महिन्यात देवींच्या यात्रा भरत असतात. घराघरात देवीची यात्रा साजरी करून देवीची पूजा होते. मात्र ahmednagarमधील तृतीयपंथी एकोणीसशे नव्याण्णव पासून एकत्र येऊन दरवर्षी महालक्ष्मीची यात्रा साजरी करतात. वाजत गाजत भिंगार शहरातून ही मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीत यल्लमा देवीचा, काळूबाईचा, म्हसोबाचा, महालक्ष्मीचा गजर करत दिवसभर ही मिरवणूक फिरत असते. संध्याकाळी सात वाजता ही मिरवणूक महाआरतीसाठी विश्रांती घेत असते. रात्री दहा वाजता देवीच्या नावाचा जयघोष करत विविध कार्यक्रमांचं आयोजन होतं. अतिशय आनंदाच्या वातावरणात ही मिरवणूक निघते. भरपूर पाऊस पडू दे, जगाचं कल्याण होऊ दे अशी प्रार्थना तृतीयपंथी करतात. समाजात वेगळ्या नजरेने पाहिल्या जाणाऱ्या तृतीयपंथी समाजाला देशाच्या कल्याणासाठी आणि हितासाठी प्रार्थना करताना या यात्रेत दिसतात.
यात्रा उत्सव पार केलेला आहे. सगळ्या नगरकरांना, भिंगारवासियांना आणि संपूर्ण अखिल देशाला, आपल्या पूर्ण जगालाच, जगाच्या कल्याणासाठी आम्ही प्रत्येकच देवीची विनंती करत असतो. तर त्या आराधनेमध्ये इथं महालक्ष्मी, काळूबाई, म्हसोबा, तसेच तुळजाभवानी देवी, यल्लमा देवी यांच्या उत्सव आम्ही साजरा करत असतो. प्रत्येक वेळेस तिथं अनेक भाविक येत असतात. आराधी, गोंधळी, भोपी, तृतीयपंथी, जोगती लोक, पोतराज लोक इथं पारंपरिक पद्धतीने आपला कार्यक्रम करत असतात. त्यावेळेस ही मिरवणूक उत्सव माझ्या राहत्या घरापासून, देवाऱ्यापासून पाण्याची टाकी, भिंगारवेस तर अर्बन बँक, नगर पातळी रोड आणि गोगादेवला त्याची सांगता होत असते. संध्याकाळी सात वाजता याचं महाआरती होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तसेच रात्री दहा नंतर देवीचे नामाचा जयघोष करण्यासाठी आम्ही प्रत्येक वर्षी गाण्यांचा कार्यक्रम ठेवले असतो. त्यावेळेस सुद्धा अनेक जोगती लोक, तृतीयपंथी लोक याच्यामध्ये सहभागी झालेले असतात. परंतु आज पहिल्यांदाच असं घडलं की आमचे गुरु काजल गुरु, आदरणीय आमचे गुरु काजल गुरु हे उपस्थित राहू शकले नाही काही अडचणीमुळे. परंतु आज सुद्धा आम्ही ते नसल्याने आम्ही आमची दिलगिरी व्यक्त करतो. I miss you गुरु.
प्रतिनिधी Junesh Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.